रशियासाठी तीन शक्यता. सध्याच्या परिस्थितीत रशियाकडे फक्त तीन मुख्य शक्यता आहे. त्या म्हणजे सौम्य, कठोर आणि विनाशकारी. मी या शक्यता स्वतःहून तयार केलेल्या नाही, मी त्या सामाजिक आणि शासकीय प्रक्रियांच्या सिम्युलेटरमध्ये मोजल्या आहे. कारण समाज ही एक प्रणाली आहे आणि राज्यसुद्धा एक प्रणाली आहे. त्या नियमांनुसार आणि बदलणाऱ्या भक्कम नियमांनुसार चालतात, जसे भौतिकशास्त्राचे नियम असतात. ही सामाजिक प्रणालींची अतिशय स्पष्ट गणिती मांडणी आहे, जी आधीच ऐतिहासिक प्रक्रियांवर रशियात आणि इतर देशांमध्येही तपासली गेली आहे. म्हणजेच जेव्हा जे घडले होते तेच आता पुन्हा घडणार आहे. ही सामाजिक गणित तसं पाहिलं तर जगप्रसिद्ध अमेरिकन विज्ञानकथा लेखक आयझॅक ॲसिमॉव्ह यांनी वर्णन केली आहे. पण त्याने काहीच नवीन शोधून काढलेलं नाही. त्याने इथे आधीच अस्तित्वात असलेली शास्त्र, म्हणजेच सामाजिक गणित, घेतली आणि त्यावर आधारित फाउंडेशन किंवा अकॅडमी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या विज्ञानकथांच्या मालिकेची निर्मिती केली. आणि हो, आयझॅक ॲसिमॉव्ह हे रशियन ज्यू होते. हो, तो अमेरिकन लेखक आहे, पण तो रशियन ज्यू आहे. तो रशियाच्या स्मोलेन्स्क प्रदेशात जन्मला.